एक असलेल्या Pune जिल्ह्यातल्या भीमाशंकर इथं तिसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्तानं पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली आहे. बम बम भोलेच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला आहे. भीमाशंकर मंदिर परिसरामध्ये विविध रंगी आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. Pune शहरातल्या तब्बल 40% पाणी गळती रोखण्यासाठी जलसंपदा आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा संयुक्त टास्क फोर्स स्थापन करण्यात आलाय. यामध्ये दोन्ही विभागाचे मुख्य आणि अधीक्षक अभियंते अशा चौघांचा समावेश आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठकीमध्ये टास्क फोर्सची घोषणा केली आहे. पुण्यामध्ये 4 खासगी रुग्णालयांनी नियमांचं उल्लंघन केल्यानं महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. यांच्याकडे अग्निशमन नाहरकत प्रमाणपत्र नसणं, तक्रार पुस्तिका उपलब्ध नसणं, उपचार शुल्क, रुग्ण हक्कांची सनद न लावणं अशा त्रुटी आढळून आलेल्या आहेत. ससून रुग्णालयातल्या अवयव प्रत्यारोपणातील उल्लेखनीय कामगिरीसाठी रुग्णालयाला पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. मुंबईतल्या केईम हॉस्पिटल इथं झालेल्या कार्यक्रमात बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार यांनी हा पुरस्कार स्वीकारला. ससूनमध्ये आतापर्यंत 34 मूत्रपिंड आणि 4 यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात आल्या. पुण्यामधल्या आव्हाळवाडी परिसरामध्ये एका मद्यधुंद तरुणानं टॉवरवर चढून धिंगाणा घातला. अमोल रामदास धोत्रे असं या तरुणाचं नाव आहे. कागदपत्र दाखवण्याचा हट्ट करत तो पहिल्यांदा सुमारे अर्धा तास टॉवरवर बसून राहिला. पोलीस, नागरिक आणि अग्निशामक दलाच्या विनंतीनंतर तो खाली उतरला, मात्र थोड्याच वेळात पुन्हा टॉवरवर चढला. पुण्यामध्ये एका विवाहितेनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. स्नेहा झेंडगे असं या महिलेचं नाव आहे आणि पुण्यातल्या आंबेगाव पठार परिसरामध्ये ती राहत होती. सासरच्या जाचाला कंटाळून तिनं घरातच गळफास घेऊन जीवन संपवलं. या प्रकरणात पुण्याच्या भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाद्य देण्यास बंदी घातली असली तरी गेल्या 4 महिन्यामध्ये नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर एकही कारवाई झालेली नाहीये. जानेवारी ते मार्च दरम्यान केवळ 9 जणांवर कारवाई झाली होती. यामधून 9,600 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला होता. देशभरात 15 ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा मोहीम राबवली जाते. हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या टॅगलाईन अंतर्गत ही मोहीम होतीये. Nashik चे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांनी सर्व ग्रामपंचायतींना या मोहिमेत प्रभावी सहभाग घेण्याचं आवाहन केलंय. त्र्यंबकेश्वरमध्ये आज महाधिदेव त्र्यंबक महाराजांच्या दर्शनासाठी आणि ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालण्यासाठी लाखो भाविक त्र्यंबकमध्ये दाखल झाले. दर्शनाची खूप मोठी रांग दिसून येते. त्र्यंबकेश्वरमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला असून कुठलीही वाहनं 4 किलोमीटर परिसरामध्ये येऊ दिली जात नाहीयेत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत या
त्याला संरक्षण देतात.
छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळ इथल्या श्री घृष्णेश्वर मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. अनेक भाविक पहाटेच दर्शनासाठी मंदिरामध्ये पोहोचलेत. भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी वेरूळचं श्री घृष्णेश्वर हे शेवटचं 12वं ज्योतिर्लिंग आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये राज्यासह देशभरातले भाविक दर्शनासाठी वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरामध्ये येत असतात. छत्रपती संभाजीनगर शहरासाठी आगामी 3 महिन्यात मुंबईसाठी नवीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे आणि ही वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्यासाठी स्टेशनवर पीट लाईन आणि सिग्नल लाईनचं काम पूर्ण केलं जात आहे. सध्याची पीट लाईन ही 16 बोगींची आहे, त्यामुळे वंदे भारत एक्सप्रेस 16 बोगींची राहील. संभाजीनगरमधल्या वैजापूरमध्ये सराईत गुन्हेगारावर पोलीस अधीक्षकांनी कारवाई केली आहे. आरोपीला हर्सुल कारागृहामध्ये वर्षभरासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश दिलेत आणि आरोपींवर चोरी, बलात्कार, विनयभंग, बेकायदा शस्त्र बाळगणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. जिल्ह्यातल्या गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी कारवाई केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.